ब्रॉड टू यू बाय टेक्नो स्पार्क ट्वेंटी सीरीज स्मार्टफोन्स आता फक्त एक शेवटचं तुम्हाला दाखवणार आहे साहेब परवा त्यांची रॅली झाली आणि त्या रॅलीत एक माणूस गेलं त्यांचाच गमजा घातलाय त्यांचीच टोपी घातली आहे त्यांच्याच प्रचारासाठी गेलं तिथे एका पत्रकाराने याला विचारलं की काय कस काय वातावरण ती काय म्हणतंय ऐका जरा शांत ते शरद

तुमचं गाव कोणतं म्हणलं टाकळी टाकळी करंगर टाकळी त्यावेळेस खासदार कोण होय वाटतं तुम्हाला त्याच खास दोन शहर होणार ओमराजे होणार कोण होणार ओमराजे किती मत किती की कमीत कमी दोनच्या पुढून येईल साहेब अरे तुम्ही आलाय कोणाच्या प्रचाराला राष्ट्रवादीच्या राष्ट्रवादी ही अजित पवार गटाची राष्ट्रवादी तुम्ही म्हणता की ओमराजे येणार पण आले तुम्ही या पक्षात कशा प्रचाराला अहो कसं झालंय साहेब तुम्हाला माहित आहे का तुम शरद पवारची राष्ट्रवादी आहे का ही खंडारी राष्ट्रवादी आहे शरद पवारांची आणि अजितदासाची राष्ट्रवादी आहे का ही डुप्लिकेट राष्ट्रवादी आहे हा चोवी चढलेली आहे राष्ट्रवादी मग बांधवी आला ना चोरून दिली साहेब बांधवी चोरून न्याय का शिवसेना बाळासाहेब हिंदू हिंदू सम्राट राजे बाळासाहेब ठाकरे यांचे चिरंजीव उद्धवजी ठाकरे साहेब मग का मग शिंदे सरकार म्हणते की आमचे हे नाही शिंदे सरकार काय बी म्हणेल ठाकरेची शिवसेना आहे मग ठाकरे साहेब ची आणि शरद पवार राष्ट्रवादी आहे महाविकास आघाडी आमच्याकडे इथं उमराजी चालला पाहिजे हा नाही डॅंग नाही रश्मी हा उमराजी चालणार नाही मत नाही हे वाघ आई आव साधा फोन जर करा मोटरसायकल पंचर झाली तर आमचा फोन उचलताय ती म्हण या मामा पुढे या काँग्रेसचे सल्ला ये हां मा थांबा तुला पन्नास हजार पाचशे रुपये हाजरीनं माणसं सांगलेली ती सांगू तुम्ही ऐका ऐका जरा शांत बसा त्यांना मामाला या त्याला पुढे येऊ द्या फक्त मला साहेब एवढंच सांगायचं मला एवढं सांगायचंय की रोज हालगी वाचून पाचशे रुपये कमावणारा माणूस पण साहेब त्याने सुद्धा सांगितलं की खरी राष्ट्रवादी कुणाचे आणि डुप्लिकेट राष्ट्रवादी कोणाच्या आणि तुम्ही ही मुलाखत पत्रकाराला दिल्यावर त्याच्या घरीबी टोलदार गेले त्यांना म्हणले तुम्ही काय पाहिजे तेवढे पैसे घ्या पण ही मुलाखत आम्हाला पैसे देऊन घेतली असं सांगा ते बहादर वाला काय म्हणलं सोबत ओ तुझ्या पैशाची हलगी तुझ्या रॅली तू आले आता मत कुणाला आहे हे अधिकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानानं मला दिला